श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या shahuVJ चॅनलवरती. 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीचा सण आला आहे आणि हा मकर संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूपच खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच मोठा दिवस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणता रंग शुभ आहे आणि या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर त्या बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत, तसेच कोणत्या रंगाच्या बांगड्या ह्या तुम्ही घातल्या पाहिजेत आणि ह्या बांगड्या घालत असताना काही नियम आहेत, तर ते नियम कोणते, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर यावर्षी म्हणजे 2025 मध्ये मकर संक्रांत दिनांक 14 जानेवारीला मंगळवारी साजरी केली जाणार आहे. मराठी पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते. असे म्हटले जाते की संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती. पण मकर संक्रांती झाल्यानंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो, त्याच्यामध्ये वाढ होत जाते आणि रात्र ही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवधर्म, देवाचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप पुण्यकारक मानलं जातं. या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. पौष महिना हा सूर्यदेवाचा महिना आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये जितके तुम्ही दान धर्म कराल त्याचे पुण्य तुम्हाला मिळत असते. तर मकर संक्रांती हा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण मिळून एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात.
तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणून आपल्यामधील रुसवे फुगवे दूर करण्याचा हा दिवस खास आहे. त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते. त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हणता येईल. तर मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत या 15 दिवसामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. त्यामुळे संक्रांती सण हा महिलांसाठी खूपच आवडता सण आहे. तर हा मकर संक्रांतीचा सण साजरा करत असताना स्त्रियांना बरेच प्रश्न पडलेले असतात की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही 4-5 रंग आहेत की ते खूप शुभ मानले जातात आणि प्रत्येक कार्यामध्ये किंवा देवकार्यासाठी सुद्धा हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो, कारण नवरी सुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते, हिरव्या रंगाची साडी नेसते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातात घालत असतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला मिळत असते. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे, हिरव्यागार गवताकडे काही वेळ पाहिल्याने सुद्धा आपले मन शांत होते आणि आपल्या डोळ्यांना शीतलता प्राप्त होत असते. त्यामुळे हिरव्या रंगाचे खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. यावरूनच हिरवा रंग हा देवीलाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे जर असेल तर हिरव्या रंगाची साडी या दिवशी अवश्य नेसा. नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. देवी लक्ष्मीलाही लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग म्हणजे तेजाचे प्रतीक. तसेच लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजना, आवेग, उत्साह, शुभेच्छा, साहस, जोश आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. तर बघा, आपण रोजची देवपूजा करताना सुद्धा किंवा कोणतीही इतर पूजा मांडताना सुद्धा पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकत असतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे.
तसेच आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल असतं. कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग लाल असतो. त्यामुळे लाल रंगाला खूप जास्त महत्त्व आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे शक्य असेल तर संक्रांतीला तुम्ही लाल रंगाची साडी अवश्य नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी किंवा भगव्या रंगाची साडी सुद्धा नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदयाचा आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता, सात्विकता, सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते. हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व करणारा हा रंग आहे, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे सुद्धा प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. आपल्या शरीरामध्ये नवीन चैतन्य निर्माण होत असते. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी जर असेल तर ती घातली तरी सुद्धा चालेल. यामुळे तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग प्रत्येक स्त्रीला आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा मानले जाते. गुलाबी रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच आवडतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपले मन देखील खूप प्रसन्न होते आणि एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुखसमाधान येते, आपले मन शांत होते. त्यामुळे गुलाबी रंगाचं वेगळं असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी पण नेसू शकता. आता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले आहेत ते शुभ रंग आहेत आणि संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा आणि थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे की या दिवशी या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात, त्यांची खरेदी केली जाते किंवा साडी आवर्जून नेसली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे.
मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिवसमान वाढायला सुरुवात होते. काळ्या रंगाचे वस्त्र नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात आपलं शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरास उपयोगी आहे म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी एक पाऊल आपण पुढे टाकून तिळगुळ देऊन पुढच्याला क्षमा करूया आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा आहे. असं या रंगाचं महत्त्व पाहता तुम्ही संक्रांतीला काळ्या रंगाची साडी देखील नेसू शकता. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी मग कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं त्या वर्षी वस्त्र परिधान केलेलं असेल तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. कारण दरवर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा चालू असते, यावर्षीची संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे किंवा संक्रांत कशावर आली आहे. तर यावर्षी म्हणजे 2025ला संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. पिवळा रंग यावर्षी अशुभ आहे. पिवळा रंग हा अशुभ आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, पण फक्त संक्रांतीच्या सणापुरतं आपल्याला संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असेल त्या रंगाचे कपडे किंवा त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नसते. आणि पंचांग यामध्ये फक्त पिवळे वस्त्र सांगितले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळे वस्त्र वर्ज्य करायचं आहे. बाकी तुम्ही इतर पिवळ्या कोणत्याही गोष्टी शक्यतो वापरू शकता. म्हणजे हळदी कुंकूमधील हळद असेल किंवा सोन्याचे दागिने असतील तर ते तुम्ही वापरू शकता. फक्त पिवळे वस्त्र आपल्याला या दिवशी परिधान करायचे नाही आहेत. तेव्हा या संक्रांतीला तुम्ही तुमच्या मुलीला किंवा सुनेला सुद्धा वौसा देताना मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी देऊ नका किंवा लहान मुलींना देखील पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका. तसं तर पिवळ्या रंगाचं खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाला पितांबर म्हटलं जातं, पण आपल्याला या संक्रांतीच्या सणापुरतं एक दिवस किंवा संक्रांतीचे 2-3 दिवस असेल आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. साड्यांबरोबर संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे.
पूर्वीपासून आपली आजी असेल, आई असेल, त्या संक्रांतीला किंवा नागपंचमीला म्हणा, अशा सणांना बांगड्या भरतात. आता आपण मुली बांगड्या भरायला कासाराकडे जात नसलो तरी पण दुकानातून संक्रांतीसाठी नवीन बांगड्या विकत घेत असतो आणि काही खास सणांसाठी आपण त्या विकत घ्यायलाच हव्यात. 16 शृंगारांमध्ये बांगड्यांचा समावेश आहे, त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांत म्हटलं की स्त्रिया छान छान साड्या घालून ववसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात. त्यामुळे आपल्या हातात काचेच्या 2-3 का होईना बांगड्या या नक्कीच असाव्यात. साड्यांबरोबर आपला भरलेला बांगड्यांचा हात हा सुहासिनीचे तेज वाढवत असतो. सणावाराच्या दिवशी शक्यतो तुम्ही काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. काचेच्या बांगड्या, हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घातल्या तर उत्तम, कारण हिरवा रंग शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक मानला जातो आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या पतीचं आयुष्य वाढतं असं म्हणतात, म्हणजेच त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्की घाला. आणि बांगड्या घालत असताना एका हातात 6 घातल्या तर दुसऱ्या हातात 7 घाला, म्हणजे एका हातामध्ये एक बांगडी तुम्ही अधिक प्रमाणात किंवा चढ प्रमाणात घालायची आहे. हा बांगड्या घालण्याचा एक नियम आहे. जर एका हातामध्ये 12 बांगड्या घातला असाल तर दुसऱ्या हातामध्ये 13 बांगड्या घालायच्या आहेत. तर हे काही पूर्वापार चालत आलेले नियम तुम्ही पाळून सण आनंदात साजरा करू शकता. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.